नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
baramati zatka web पोर्टलचे 2 कोटी वाचक व यूट्यूब चॅनलचे 1 कोटी प्रेक्षक झाल्यानिमित्त आनंदोत्सव जल्लोष स्नेह मेळावा माळशिरस येथे करण्यात आला होता. यावेळी भाजपचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी सहभाग घेऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी माढा लोकसभेचे तत्कालीन कार्यतत्पर पाणीदार खासदार ranjitsinh naik nimbalkar, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे तत्कालीन लोकप्रिय दमदार माजी आमदार ram satpute यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी baramati zatka web portal व यूट्यूब चॅनलला शुभेच्छा देताना चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब म्हणाले,
baramati zatka नमस्कार. या श्रीनिवासजी कदम या.
दादा खुर्ची उभा राहा.
अरे बैठकीची काळजी आहे का नाही कुणाला? एवढे मोठा करा केदार, कुठे बैठकीची चिंता आहे का नाही?
व्हिडिओ आणि फोटो
वॉरियरचे चला चला
आणि फोटो पण काढ. छोटासा व्हिडिओ.
चला,
हां, सत्काराचा व्हिडिओ घे.
लागलाय.
सत्काराचा व्हिडिओ.
कोणाला झटका येतात? कोणाला झटका येतात?
व्हिडिओ घे.
पण काय?
एक मिनिट.